कर्जत तालुक्याला स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास आहे आणि त्या स्वातंत्र्य लढ्यात आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या मानिवली गावातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असलेला पूल बांधायला सरकारला वेळ नाही. मानिवली आणि खाड्याचा पाडा गावातील 75% शेतकऱ्यांसाठी आवश्यक असलेला पोश्री नदीवरील पूल बांधण्याचे आश्वासन राज्यकर्ते गेली 20 वर्ष देत आहेत. दरम्यान शासन आमच्यापैकी काही शेतकरी वाहून जाण्याची वाट पाहतायत का, असा संतप्त सवाल आता शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. कर्जत तालुक्यातील मानिवली या गावातील हिराजी गोमाजी पाटील हे क्रांतिकारक 1943मध्ये ब्रिटिशांच्या गोळीबारात हुतात्मा झाले. त्या गावातील 75% शेतकऱ्यांच्या जमिनी या पोश्री नदीच्या पलीकडे आहेत. त्या ठिकाणी पूल नसल्याने सध्या या शेतकऱ्यांना पावसाळ्यात शेतीची कामे करण्यासाठी 10 किलोमीटर लांबीचा वळसा घालून जावे लागतंय. तशीच परिस्थिती खाड्याचा पाडा गावातील ग्रामस्थांची असून या गावातील नातेसंबंध हे मानिवली गावासोबत आहेत. त्या दोन्ही गावांच्या मध्ये केवळ एक नदी आहे. पोश्री नदीच्या दोन्ही तीरावर गावे वसलेली असून पावसाळ्यात 4 महिने या दोन्ही गावातील लोकांचा संपर्क तुटतो. त्याचा परिणाम या दोन्ही गावातील लोकांना आपल्या शेतीकडे जाण्यासाठी वळसा घालून जावे लागते. पावसाळ्यात नदी ओलांडण्यासाठी कोणतीही उपाययोजना नसल्याने मानिवली गावातील शेतकरी हे नेरळ कलम रस्त्याने पोशीर येथून माले आणि नंतर आरडे पाषाणे असा प्रवास करून शेतीच्या ठिकाणी पोहोचतात. उन्हाळ्यात त्या ठिकाणी स्थानिक लोक नदीमध्ये असलेल्या पाण्यातून आपली वाहने घेऊन जीव धोक्यात घालून जात असतात. ही समस्या या दोन्ही गावातील शेतकरी यांनी कर्जत तालुक्यातील आमदारांच्या कानावर अनेकदा घातली आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार हे मानिवली येथील हुतात्मा स्मारक समितीच्या आयोजित कार्यक्रमात दरवर्षी वर्षातून 2 वेळा शासकीय कार्यक्रमासाठी येत असतात. मात्र आमचा पूल होण्यासाठी सरकार अनुकूल नाही असे सातत्याने दिसून येते. त्यामुळे या भागातील शेतकरी सरकारच्या धोरणावर नाराज आहेत. शेतकरी ॲडव्होकेट किशोर दिघे, गणेश डायरे, चंद्रकांत डायरे, दौलत दिघे, समीर पेमारे, भरत पेमारे, राजेंद्र गवळी यांनी माध्यम प्रतिनिधी यांच्यासमोर बोलताना नाराजी व्यक्त केली आहे. पूर्वी पावसाळ्यात मानिवली गावातील शेतकरी हे होडीमधून नदी पार करून प्रवास करीत असत. मात्र 1972मध्ये होडी बुडून अपघात झाला आणि त्यावेळी 3 महिलांचा बुडून मृत्यू झाला. त्यामुळे तेथे पूल व्हावा अशी मागणी 1972 पासून सुरू आहे. राज्यात बॅरिस्टर अंतुले हे मुख्यमंत्री असताना तत्कालीन सभापती श्रीराम पाटील यांनी पुढाकार घेऊन त्यावेळी शेतकऱ्यांना पलीकडे जाता यावे यासाठी लोखंडी पूल बांधण्यात आला. मात्र हा पूल 2000 साली कोसळला आणि तेव्हापासून या पुलावरून वाहतूक बंद झाली.
आमचा जो ब्रिजचा विषय जो आहे, खाड्याचा पाडा मानिवली हा दरम्यान ब्रिज होण्यासाठी अलीकडं बऱ्याच वर्षापासून मानिवली ग्रामपंचायतीच्या भागातील माणसांनी आणि प्रामुख्याने बाजूच्या गावातील लोकांनी भरपूर प्रयत्न केलेले आहे. परंतु त्या पुलासाठी म्हणजे पुलाचं काम मार्गी लागावा याविषयी लोकप्रतिनिधी म्हणा किंवा जे मोठ्या पदावर कार्यकर्ते जे आहेत आतापर्यंत जे काही वेगवेगळ्या क्षेत्रातले असतील त्यांनी काही तसं पुरेसं काम केलेलं नाही आहे. तर त्यामुळं आम्ही शेतकऱ्यांनी आतापर्यंत भरपूर अर्ज वगैरे सरकारी दालनामध्ये म्हणजे दिलेले आहेत, प्रयत्न केलेले आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी प्रामुख्याने होत नाही. तर त्यामुळं मी शेतकऱ्यांच्या मदतीने म्हणजे आपल्याकडं एक निवेदन ठेवतो की आमचा हा जो ब्रिज आहे जाण्याचा शेतकऱ्यांच्या सोयीसाठी नदीच्या पलीकडे जाण्याचा तो लवकरात लवकर व्हायला पाहिजे. कारण कसं आहे की हा जो रस्ता जो आहे, हा जो ब्रिज झाला तर इकडं वांगणी, नेरळ या साईड किंवा इकडं खाड्याचा या पलीकडे गेल्यानंतर तिकडं बदलापूरला पण जाता येऊ शकतं आहे. तर हा जो ब्रिज आहे तो लवकरात लवकर होण्यासाठी <clears throat> सरकार लक्ष देईल अशी आम्ही आशा करतो.
आमची एवढीच मागणी आहे, फक्त आम्हाला प्रवासी दृष्ट्याने या पावसाळी जाण्या येण्याकरिता रस्ता उपलब्ध नसतो. हा कॉन्क्रिटी जो झालेला आहे तात्पुरता उन्हाळ्यातच आमचा त्याचा वापर होतो आहे. पावसाळी जर जाण्या येण्याकरिता जर आम्हाला प्रवास करायचा असेल किंवा शेतकऱ्यांना जायचं असेल तर ह्या ब्रिजची आम्हाला आवश्यकता महत्त्वाची. अडचण म्हणजे आता तुम्ही पाहत असाल जर बाईकवाले जे जीव मुठीत घालून पाण्यातून येतात, जर एखाद्याची बाईक स्लिप झाली किंवा काय झाली तर तो अपघात होण्याची शक्यता आहे. आणि जर हा रस्ता जर झाला तर मेडिकलच्या दृष्टीने किंवा हॉस्पिटलच्या दृष्टीने आम्हाला हा बदलापूरकडे जाण्याकरता तर सोयीस्कर होणार आहे. कारण जर नेरळ मार्गे जायचं झालं तर पेशंटला तिथपर्यंत पोहोचवणे अशक्य असतो. मानिवली झालं, अवसारी झाली, ही गावाचे पेशंट जे असतील ते या मार्गाने बदलापूरपर्यंत मोठ्या हॉस्पिटलपर्यंत सहजरित्या पोहोचवता येऊ शकतात. ही एक आमची मागणी आहे का ब्रिज व्हावा.
मानिवलीपासून खाड्याचा पाडा यांना जोडणारा पूल करणार अशा घोषणा हुतात्मा हिराजी पाटील स्मारकात आयोजित कार्यक्रमात मागील काही वर्षे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे तर तत्कालीन 15 वर्षे आमदार असलेले सुरेश लाड हे जाहीरपणे करीत आहेत. मात्र आज तागायत पोश्री नदीवरील पुलाच्या उभारणी झालेली नाही. त्यामुळे पोश्री नदीवरील पुलाचे काम कधी होणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. अरुण बैकर, Vrutt Marathi, Neral.
Like, comment, share and subscribe.